Good morning, good morning, friends. My name is Kalyani. Friends, today our friend Ishwari Rathod is going to give presentation on tense in English. Friends, we all know that while speaking or writing in English, using the correct tense is very important. There are three main tense: present tense, past tense, and future tense. By learning them properly, our English becomes more correct and effective. So friends, let's listen careful and learn together. Thank you.
Good morning friends, my name is Ishwari. I learn in 7th standard. Today we are learn present perfect continuous tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी चौथा काळ समजून सांगण्याचा आव्हान स्वीकारला आहे आणि आज तो आव्हान मी तुमच्यासमोर पूर्ण करत आहे. चला तर मग आपण हा चौथा काळ समजून घेऊया. प्रेझेंट परफेक्ट याचा फॉर्म्युला आहे S plus have oblique has plus been plus object. या काळामध्ये आपण वर्ब म्हणून घेऊया रीड. ह्याचं दुसरं रूप आहे रीड, तिसरं रूप रीड आहे आणि चौथं रूप रीडिंग आहे. तर आपल्याला या काळामध्ये चौथं रूप हवं आहे आणि तो म्हणजे रीडिंग. आपण या काळामध्ये सब्जेक्ट म्हणून घेऊया.
आणि मित्रांनो, मी इथे राणी आणि राजू घेतला आहे. तुम्ही या जागी कोणतेही नाव घेऊ शकता. तर जेव्हा अनेक वचनी हे नाव असतं, जसं की I, you, we, दे यांच्यासमोर आपल्याला have been लावावं लागतं आणि ही, शी, राणी, राजू ह्यांच्यासमोर आपल्याला हॅज लावावं लागतं. चला तर मग आता आपण वाक्य तयार करूया. I have been reading. मी वाचत आलेली आहे. He has been reading. तो वाचत आलेला आहे. She has been reading. ती वाचत आलेली आहे. Rani has been reading. राणी वाचत आलेली आहे. Raju, you have been reading. तुम्ही वाचत आलेला आहात. You have been Reading. आम्ही वाचत आलेलो आहोत. ते वाचत आलेले आहेत. तर मित्रांनो, हा काळ अशा प्रकारे मी तुम्हाला समजून सांगितलं. तर आपण यामध्ये my father, my mother, my brother, my sister, my teacher हे सुद्धा आपण घेऊ शकतो. तर मी तुम्हाला ते सुद्धा वाक्य करून दाखवते. My teacher has been reading. माझे गुरुजी वाचत आलेले आहेत. My mother has been reading. माझी आई वाचत आलेली आहे. My father has been reading. माझे वडील वाचत आलेले आहेत. My brother has been reading. माझा भाऊ वाचत आलेला आहे. My sister has been reading. माझी बहीण वाचत आलेली आहे. तर मित्रांनो, आपण यामध्ये वेगवेगळे नावं सुद्धा घेऊ शकतो आणि आपल्या कुटुंबामधले सुद्धा आपण यामध्ये नाव ॲड करू शकतो. तर हा काळ जसा मला समजला तसा तुम्हालाही समजला असेल. धन्यवाद.